हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये मी आणि स्वामिनी आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहो. तर आज आहे आजचा माझा छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला आज शेअर करत आहे आणि आजची व्हिडिओची सुरुवात मी आणि स्वामिनीने केलेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता बघा, आजचा व्हिडिओ आहे, मी माझ्या मैत्रिणीकडे बर्थडे पार्टीला गेली होती, तर तिथला मी छोटासा व्हिडिओ शूट केलेला आहे थोडाफार. तर तो मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. म्हणजे आम्ही आमची जी नॉर्मल लाईफ आहे ती कशी एन्जॉय करत असतो, तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. जी आमची नॉर्मल लाईफ आहे, समजा रोजच्या रुटीनमध्ये आम्ही काय काय करतो आणि घरामध्ये कसे छोटे मोठे जे आपले कामं आहे, स्वयंपाक म्हणा, सोबत बसणं, उठणं आणि एकमेकांशी गप्पा करणं आणि मी माझ्या घराची निगा कशी राखते, सर्व घराची काळजी आणि माझ्या फॅमिलीची काळजी पण मी कशी घेते हे. तर हे बघा, इथे काय सुरू आहे दिशाचं, दिशा काय बनवत आहे आमची. माझा स्वयंपाक चालू आहे. तर मी स्वयंपाक करता करता इथे व्हिडिओ इकडे दिशाकडे घेत आहे. तर दिशा काय बनवत आहे?
roti पिझ्झा.
roti पिझ्झा. तर बघा, हेल्दी आणि टेस्टी roti पिझ्झा बनवणे सुरू आहे इथे. हा बघा, मस्तपैकी हेल्दी टेस्टी पिझ्झा रेडी आहे दिशाचा. वाव, छान दिसत आहे. रेडी नहीं है? क्या क्या डालना बाकी है अभी? अच्छा, चीज. चला, तर रेडी आहे इथे मस्तपैकी टेस्टी आणि हेल्दी पिझ्झा दिशाने बनवलेला. तर आता मस्तपैकी याला तव्यावर फ्राय करून घेते. तर इथे प्री हीट करण्यासाठी तव्यावर आपला roti पिझ्झा ठेवलेला आहे. तर हा बघा, मस्तपैकी आपला roti पिझ्झा प्री हीट होऊन राहिलेला आहे. बघू आता चीज पिघलते की नाही तर ते. तर हा बघा, जा मस्तपैकी चीज पिघळलेला आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडेल. जर तुम्हाला या रोटी पिझ्झाची रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझी दिशा तुम्हाला नक्की रेसिपी दाखवणार आहे, शेअर करणार आहे. हाय कर, हाय कर, हाय कर.
अरे बापरे.
हाय.
व्हिडिओ.
हां, हाय कर, हाय हाय. पर्स घेतली का स्वामिनी? पर्स घेतली का? पर्स, पर्स घेतली? कोणाची पर्स आहे ते? पर्स कोणाची आहे बाबू?
ए बाबू, चल मी चालली, चल.
हाय म्हणा आई.
पर्स घे दे, पर्स घे, अटकव, गळ्यात अटकव दे.
हाय कर. पप्पी दे, पप्पी दे.
पप्पी दे, किशी दे, किशी.
बाबाले, बाबाले पप्पी दे.
हो हो ओ हा. तर हे बघा, इथे आम्ही रेडी झालेलो आहे दोघी मायलेकी, स्वामिनी आणि मी, आणि आम्ही चाललेलो आहे माझ्या मैत्रिणीच्या बर्थडे पार्टीला. माझ्याबरोबर कोण येणार आहे? माझ्याबरोबर येणार आहे स्वामिनी. हाय का सगळ्यांना स्वामिनी. ओडे बापरे. हाय फाय करा, हाय फाय, हाय फाय, असं हाय फाय, हाय फाय, हाय फाय नाही करत का? हाय फाय नाही करत का? इकडे दिशाची तयारी सुरू आहे. दिशा.
मम्मा इकडे बस, बघ, बस ना. आहे, बस.
नाही, मला म्हणायचं होतं अनिता मॅडम.
मम्मा इकडे बघ.
काय आहे बेटा?
आई, तू इकडून ये. इकडे पाय मम्मी. स्माईल कर. मम्मी, स्माईल कर.
स्टेटसवर टाकलं की म्हणतातच त्या तसं. हर्बल लाईफ वाले आज हर्बल नाही आहे.
आजचे दिवस आहे.
दिवसभर कंटाळा येतो.
तर इथे आम्ही आलेलो होतो माझ्या फ्रेंडच्या बड्डे पार्टीला. तर सर्व फ्रेंड सर्कल सोबत होतं आणि सर्वांनी मस्तपैकी छान बड्डे पार्टी एन्जॉय केली आणि खूप गप्पा गोष्टी केल्या. खूप मस्त छान वाटलं सर्वांना एकत्र भेटून. सर्व एकत्र आल्यानंतर वेगळाच आनंद असतो आणि खूप दिवस झाले आम्ही एकत्र आलोच नव्हतो, तर थोडं कामही आमचं स्थगित आहे त्यामुळे. तर आता आज बड्डेच्या निमित्त आम्ही एकत्र आलो आणि आम्ही सर्वांनी छान मस्त फोटो वगैरे क्लिक केले, मस्तपैकी छान पार्टी एन्जॉय केलेली आहे इथे. असा होता आजचा बर्थडे पार्टी सेलिब्रेशन.
त्यानंतर मग हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवसचा. तर दुसऱ्या दिवशी इथे मी सकाळी बघा नाश्त्याला काय बनवत आहे. तर आज मी नाश्त्याला ओट्स बनवत आहे, व्हेजिटेबल्स ओट्स. तर नाश्त्यासाठी चला हेल्दी असते म्हटलं तर तेच बनवायला घेतले ओट्स. आणि वेळही कमी होता, तर त्यामध्ये सोबतच मी स्वयंपाक पण बनवत असते. नाश्ता आणि स्वयंपाक दोन्ही सोबतच असते माझं. तर इथे आता मी स्वयंपाकामध्ये भाजीमध्ये ढेमसं, डाळ ढेमसाची भाजी बनवली. आणि इथे माझं बाबू हे बघा स्वामीनी किती छान मस्तपैकी झोपलेली आहे. तर ती झोपून असेपर्यंत माझे सर्व कामं मला आटोपून घ्यायचे असतात, कारण ती उठल्यानंतर मी कोणतेच कामं करू शकत नाही, कारण तिचा लाड करण्यातच आमचा वेळ भरपूर चालला जातो. आणि ती पण आमच्यासोबत खूप छान मस्त मिसळलेली आहे. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.